बैलगाडा प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक खुश खबर आहे आपणासाठी. मोरगाव येथे होणाऱ्या ओपन मैदानाचे बॅनर पडलेले आहे आणि या मैदानाचे खास आकर्षण असणार आहे गट पासला टुव्हिलर. याच मैदानाची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मानाचे हिंदकेसरी मैदान आहे हे. मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे असणार आहे आणि या मैदानाचे नाव आहे मयुरेश्वर केसरी म्हणून. हे मयुरेश्वर केसरी मैदान दोन हजार चोवीस ओपन मैदान म्हणून असणार आहे आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे सात हजार रुपये. आता या मैदानावर बक्षिसे पाहूया. पहिले बक्षीस आहे जे सी बी. प्रथम क्रमांकासाठी जे सी बीचे हे मोठे बक्षीस आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी पिकअप टेम्पो आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी एक बुलट आहे. चौथ्या क्रमांकासाठी तीन दुचाकी आहेत. पाचव्या क्रमांकासाठी असणार आहेत दोन दुचाकी. सहाव्या क्रमांकासाठी एक दुचाकी. सातव्या क्रमांकासाठीही एक दुचाकी. अशी फायनलला असणाऱ्या गाड्यांना बक्षिसे देण्यात येणार आहेत. त्यानंतर क्वार्टर फायनलसुद्धा या मैदानावर घेण्यात येणार आहे आणि क्वार्टर फायनललासुद्धा बक्षिसे असणार आहेत. यामध्ये पहिले बक्षीस आहे एकावन्न हजाराचे, दुसऱ्या क्रमांकासाठी एक्केचाळीस आहे, तिसऱ्यासाठी एकतीस आहे, चौथ्यासाठी एकवीस आहे, पाचव्यासाठी अकरा हजार आहे, सहाव्यासाठी सात हजार आणि सातव्यासाठी पाच हजार. अशा प्रकारे क्वार्टर फायनलसाठी सुद्धा बक्षिसे आहेत. या मैदानाचे खास वैशिष्ट्य म्हणजे गट पासला टुव्हिलर आहे. आणि मित्रांनो, फक्त या मैदानाची तारीख ही जाहीर होणे बाकी आहे. या मैदानाची तारीख ही लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे मोठे मैदान म्हणजेच मोठ्या बक्षिसांचे मैदान लवकरच होत आहे आणि या मैदानावर आपण गेलात आणि फक्त जरी गट पास केलेला असला तरी आपणास टुव्हिलर मिळणार आहे. तारीख जाहीर झाल्यानंतर आपणास कळवण्यात येणारच आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच विशेष माहितींसाठी. नमस्कार.